म्हणाली वर्तमानपत्र, टीव्ही चॅनल हे सगळं बिकाऊ झालंय. तुम्ही जेवढं त्यांच्याबरोबर संवाद करणार तेवढं त्यांना कळेल की काँग्रेसनी काय केलंय. ज्याच्या वडिलांना काँग्रेसचा हमी भाव मिळतो, ज्याच्या आईला काँग्रेसचं पेन्शन मिळतं, जो कदा- दुसरी गोष्ट म्हणजे निवडणुकीच्या वेळेस परत एकदा मोदी सरकार माध्यमांच्या माध्यमातून लोकांची दिशाभूल न करू म्हणून आम्ही लोकांपर्यंत संवाद साधायचा प्रयत्न करतोय, कारण का लोकांना, सर्वसामान्यांना आणि शेतकऱ्यांना चटके बसतात आणि आज त्यांची एवढी वाईट परिस्थिती झाली आहे. कदाचित तुम्हाला माहीत नसेल, तुम्ही शहरात राहता, पण ग्रामीण भागातल्या शेतकऱ्याची एवढी वाईट परिस्थिती झाली आहे आणि म्हणून त्यांच्यापर्यंत येऊन त्यांना जर खरंच त्यांचं अस्तित्व टिकवायचं असेल, आता त्यांना पण माहिती आहे की काँग्रेस आणि राष्ट्रवादीशिवाय पर्याय नाही आहे, कारण का हे सगळे मुरलेली अनुभवी लोक आहेत आणि ही काम करणारी लोक आहेत आणि आम्ही कामं केली आहेत. आणि हे तुम्हाला आजूबाजूला दिसते, इथे एम एस सी बीचं स्टेशन असेल, तिकडे सोलापूर विद्यापीठ असेल, सोलापूर पुणा, सोलापूर कर्नाटक, सोलापूर आंध्र प्रदेशचे रस्ते असतील, शेतकऱ्यांच्या जनावरांसाठी छावण्यांचे विषय असतील किंवा त्यांच्या हमीभावचा प्रश्न असेल, हे सगळं काँग्रेसनी करून दाखवलं आणि म्हणून आज आम्हाला मतदान मागण्याचा अधिकार आहे आणि त्यासाठी लोकांची जर दिशाभूल होत असेल तर त्यांच्यासमोर वस्तुस्थिती मांडण्यासाठी आज मी इथे आले.
आपला मतदारसंघ आपला मत संवाद साधायला आलाय ताई आपण.
विषय संपला, विषय संपला, झाला. तुमच्यासोबत नाही, लोकांसोबत.
नाही, आता जे तुम्ही गंभीर आरोप केला मॅडम, एक मिनिट, एक मिनिट.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मीडिया बिकाऊ झालाय असं आपण म्हणालात, काय काय पुरावे काय आहेत आपल्याकडं?
आता आता तुम्ही जे आरोप केला मीडिया बिकाऊ झाला, कुठल्या आधारावरती केला? कुठल्या आधारावरती केला? दोन मिनिट, दोन मिनिट, दोन मिनिट, दोन मिनिट, दोन मिनिट, दोन.
आपण मीडिया बिकाऊ झालात असं भाषणामध्ये म्हणालात.
येस, मी म्हणाली नाहीये, आमचे लोक म्हणतात,
नाही नाही, तुम्हीच म्हणाला ना.
नाही, तुम्ही भाषणामध्ये म्हणालात.
सगळेच म्हणतात, हो सगळेच म्हणतात, मी कुठे म्हणाली, सगळेच म्हणतात.
नाही, तुमच्याकडे काय पुरावा आहे तसा? घ्या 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 घ्या.
येस, घ्या तुम्ही, काय मला अडवायचं.
नाही, तसं नाही, आम्ही काय
नाही नाही, बोला ना, बोला बोला.
सगळेच म्हणतात आणि सगळेच म्हणतात, सगळ्यांचा मतदान.
म्हणतो, आपण आपला.